नमस्कार, मी nileshvasave. हा व्हिडिओ बनवायचा संदर्भ असा, प्रशिक्षणार्थींच्या हक्कासाठी tukarambaba हे सातत्यपूर्णाने लढाई करत आहे. महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवण्यासाठी आदरणीय tukarambaba हे नेहमी सातत्याने लढत राहिले आहे. 4 फेब्रुवारी रोजी आझाद मैदानवर झालेल्या मोर्चानंतरही त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. आदरणीय tukarambabani हे स्पष्ट केलं आहे की प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रशिक्षण कालावधी वाढवण्याची नितांत गरज आहे. यासाठी त्यांनी संबंधित मंत्र्यांसोबत अनेकदा चर्चा केली असून हा विषय अधिवेशनात मांडण्यासाठी ते mukhyamantri व उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्यासोबत लवकरच बैठक घेणार आहेत. 3 आणि 4 मार्चला सुरू होणाऱ्या अधिवेशनात हा मुद्दा मांडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. प्रत्येक दिवस हा प्रशिक्षणार्थींसाठी समर्पित असल्याचे त्यांनी दाखवून दिले आहे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्राचे सगळे प्रशिक्षणार्थी बाबांच्या पाठी गंभीरपणे उभे राहणार आणि त्यांच्या प्रयत्नांना आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. तुकाराम बाबांचे प्रशिक्षणार्थींसाठी असलेले हे योगदान निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या संघर्षाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्राच्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना मी nileshvasave हे आवाहन करेल की येणाऱ्या अधिवेशनात आपला प्रश्न सुटायला पाहिजे या हेतूने बाबांचे अनेक प्रयत्न चालू आहे आणि ते प्रयत्न हे योग्य व पाठपुराव्यासहित सगळं नियोजनबद्ध चालू आहे. येणाऱ्या अधिवेशनात आपला प्रश्न नक्की तर नक्की सुटणार. लवकरच आदरणीय tukarambabांचं mukhyamantri व उपमुख्यमंत्रीसोबत मीटिंग होऊन मिटिंगात झालेली चर्चा हे आपल्याला बाबा स्पष्ट करतील आणि त्या चर्चेनंतर आपला मुद्दा हा अधिवेशनात सुटेल असे आश्वासन बाबांनी दिले आहे. आणि बाबांनी हे ठरवलं आहे की आता निवेदन द्यायचं काम बंद, आता फक्त आपला प्रशिक्षणार्थींचे प्रश्न लवकरात लवकर आपण या अधिवेशनात सोडून घ्यायचे आहे आणि थेट मंत्र्यांसोबत बैठक करून आपण तो निर्णय घेऊन घ्यायचा आहे व प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून घ्यायचा आहे, असे आश्वासन सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींसाठी बाबांनी दिले आहे. बाबांच्या या कार्याला आमच्या प्रशिक्षणार्थींच्या मनपूर्वक आभार व्यक्त करेल आणि ही माहिती मी स्वतः आदरणीय tukarambabांसोबत संपर्क साधून घेतलेली आहे. नेहमी आम्ही सातत्याने आदरणीय tukarambabांसोबत संपर्कात आहे आणि प्रत्येकी जे राज्य लेवलला जी हालचाल चालू आहे प्रशिक्षणार्थींसाठी त्या प्रत्येकी हालचालीचे अपडेट घे अशी माहिती आदरणीय tukarambabani दिली असल्याकारणाने ही माहिती मी आपल्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींपर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला नक्कीच न्याय मिळणार व आपला कालावधी हा निश्चितपणे वाढणार असे प्रयत्न बाबांचे चालू आहे. सगळ्यांना जय जोहार, जय maharastra.